नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण फणसाचे घारगे करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी कणिक घेतली आहे. छोट्या वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. फणसाचे आठ ते दहा गरे घेतले आहेत. फणसाच्या मध्ये आपण कट करून त्याच्या आतल्या बिया सगळ्या काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने सगळ्या बिया आपण काढून घेणार आहोत. फणसाचे सर्व बिया काढून झाले आहेत, तर आपण फणसाचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने असे असे कट मारून छोटे छोटे काप करून घेते. तर अशाच पद्धतीने आपण हे सर्व काप तयार करून घेणार आहोत. इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतले आहे आणि त्यामध्ये हे आपण फणसाचे काप सर्व घालून घेणार आहोत. इथे मी छोट्या वाटीने एक वाटी साखर घालून घेत आहे. इथे मी तीन इलायची घेतल्या आहेत. इलायची सोलून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व इलायची सोलून झाली आहेत, तर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. फणसाचा गर हा वाटून रेडी झाला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, एकही गुठळ्या अजिबात झाल्या नाही. छान असा एकसर दाटसर गर तयार झाला आहे. इथे मी गव्हाची कणिक घेतली आहे आणि ही कणिक एक बाउलभर घेतली आहे. ही कणिक आपण परातमध्ये घालून घेणार आहोत. गव्हाच्या कणकेत मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि आणि त्याला छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता आपण फणसाचा जो पल्प तयार करून घेतला होता तो पल्प यामध्ये घालून छान असं छान असं एकजीव करून घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. जेणेकरून आपण पुरीला जसा गोळा तयार करून घेतो तशाच पद्धतीने आपण हे कणिक छान असं मळून घेणार आहोत.
जसं आपण पुरीला गोळा तयार करून घेतो तशाच प्रमाणे आपला हा कणकेचा गोळा तयार झाला आहे. छान असं घट्टसर असं पीठ मळून झालं आहे. तर आपण पीठ सेट होण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता पीठ असं मऊसूद झालं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीही पीठ मळून घेऊ शकता. दोन ते तीन मिनटं झाले आहे आणि आपलं पीठ छान असं सेट झालं आहे. तर इथे बघू शकता छान असं मऊसूद झालं आहे. तर आता आपण या कणकेचे पाच गोळे तयार करून घेणार आहोत. एक मोठी चपाती होईल एवढा एक कणकेचा गोळा घेतला आहे. त्यावर आपण थोडीशी वाळलेली कणिक गव्हाची घेणार आहोत. छान असं मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. मीडियम साईजची चपाती लाटून घेणार आहोत आपण. इथे आपले मीडियम साईजची चपाती लाटून तयार झाली आहे आणि आपल्या टोकदार गोल वाटीने आपण गोल अशा आकाराच्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पारी आपली जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, अगदी मीडियम साईजची पारी लाटून घेतली आहे. तर इथे बघू शकता सर्व पुऱ्या लाटून रेडी झाल्या आहेत आपल्या. पुऱ्या करत असताना इथे मी गॅस लो टू मीडियम हीटवर तेल तापवण्यासाठी आधीच ठेवलं होतं. तर आता आपलं तेल छान असं तापलं आहे का बघूया आपण. त्यामध्ये एक छोट्या कणकेचा गोळा घेऊया आणि तेलामध्ये सोडून घेऊया. तर इथे बघू शकता कणकेचा गोळा लगेचच वरती आला आहे, म्हणजे आपलं तेल छान असं तापलं गेलं आहे. तर आपण आता पुरी घालून घेऊया त्यामध्ये.
तर इथे बघू शकता छान अशा आपल्या पुऱ्या टंब अशा फुगल्या आहेत आणि आता आपण याला पलटून घेणार आहोत.
महत्त्वाची टीप म्हणजे पुऱ्या आपण तळून घेत असताना आधी खालची बाजू छान अशी गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायची आणि त्यानंतर पलटून घ्यायची, कारण की तसं केल्यानंतर पुऱ्यामध्ये तेल कमी पिलं जातं आणि ते पुऱ्या जास्त ऑइली होत नाहीत आणि वातटही होत नाहीत. पुऱ्या आपल्या छान अशा तळून झाल्या आहेत आणि रंगही खूप सुरेख आले आहे पुऱ्यांना. तर इथे बघू शकता तुम्ही. तर आपण पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. इथे पुऱ्या आपल्या सगळ्या तळून रेडी झाल्या आहेत. छान अशा टंब फुगलेल्या दिसते दिसत आहेत. एकही पुरी फ्लॅट नाही झाली आहे. छान अशा सर्व पुऱ्या फुगल्या आहेत. तर इथे बघू शकता आणि रंगही खूप सुरेख आला आहे पुऱ्यांना. फणसाचे घारगे किंवा तुम्ही पुऱ्याही म्हणू शकता. अगदी छान अशा टमटमीत पुर पुऱ्या तयार झाल्या आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते, एक पुरी आपली छान अशी टंब अशी फुगलेली आहे. आणि बघा इथे अशाच पुऱ्या एक ते दोन तासासाठी अशाच टंब फुगलेल्याच राहतात. संपेपर्यंत ह्या पुऱ्या अशाच खुसखुशीतही राहतात. फणसाचे घारगे किंवा पुरी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.